कारलं पाहून नाक मुरडणारे देखील कारलं अगदी आवडीने खातील या पद्धतीचं चमचमीत असं भरलेलं कारलं बनवूयात. त्यासाठी चार कारले घ्यायचे, कारले मधून कट करून त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या. आता हळद आणि मीठ मिक्स करायचं, कारल्याच्या मध्ये आणि बाहेरून लावून घ्यायचं. हे सर्व कारले चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आणि ही चाळणी कढाईवरती ठेवून याला वीस मिनिटं स्टीम करून घ्यायचं. आता एका पॅनमध्ये खोबरं, धने, जिरे, पांढरे तीळ आणि कारल्याचं बी टाकून थोडंसं तेल टाकून याला भाजून घ्यायचं. भाजलेले शेंगदाणे टाकून परत एकदा भाजून घ्यायचं. सर्व जिन्नस गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये मीठ, लाल मिरची पावडर, हळद, चिंचेचा कोळ आणि गूळ टाकून याला जाडसर बारीक करून घ्यायचं. आता यामध्ये कोथिंबीर मिक्स करायची आणि हे वाटण कारल्यामध्ये व्यवस्थित असं भरून घ्यायचं. सर्व कारले भरून झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी द्यायची, त्यामध्ये कारले टाकून घ्यायचे आणि चांगल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. शिल्लक राहिलेलं वाटण यामध्ये टाकून परत एकदा दोन मिनिटं याला परतून घ्यायचं. भरलेलं कारलं बनून तयार आहे.